आझाद मैदान मुंबई येथे पोलीस पाटलांचे आमरण उपोषणास सुरुवात केलेली असून पोलीस पाटलांची पगारवाढ एकवीस हजार रुपये करावी, नूतनीकरण कायमस्वरूपी बंद करण्यात यावे, तसेच सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावं या व अशा विविध मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे सध्या पोलीस पाटलांचे आमरण उपोषण सुरू असून काही नेते मंडळींनी आझाद मैदान मुंबई येथे भेटी देऊन आमरण उपोषणास पाठिंबा दिलेला आहे. तसेच काही राजकीय नेते मंडळींनी सुद्धा या ठिकाणी आझाद मैदान मुंबई येथे पोलीस पाटलांच्या आमरण उपोषणास पाठिंबा दिलेला आहे. तसेच पोलीस पाटलांनाही गृह विभागाचे सचिव, वित्त विभागाचे सचिव यांना भेटून आपल्या मागण्यांचे निवेदन दिलेले असून काही नेते मंडळींना सुद्धा त्यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन भेटून त्यांना पगारवाढीसह विविध मागण्यांचे निवेदन दिलेले आहे.